नमस्कार, मी Kalpesh Joshi. आपल्या मताचं किती महत्त्व आहे हे सांगणारी एक कविता सादर करतो. मतदान म्हणजे विश्वास आणि योग्यतेचा कौल. मतदान म्हणजे विश्वास आणि योग्यतेचा कौल. भारताच्या प्रवासाचं जसं पडलेलं पाऊल. एकेका मताला असते देशहिताची किनार. एकेका मताला असते देशहिताची किनार. मतदार नसतो बघत आमिषांची मिनार. म्हणून तर नव्या भारताचं रूप समोर आलं आणि कोण म्हणतं सांगा माझं मत वाया गेलं. एका मतामुळे देशाचा कॅन्सर दूर झाला. एका मतामुळे देशाचा कॅन्सर दूर झाला. कलम 370चा कसा साफसफाया झाला. काश्मीरींना वाटतो आता भारताचा अभिमान. काश्मीरींनाही वाटतो आता भारताचा अभिमान. लुळापांगळा झाला पलीकडचा पाकिस्तान. आतंकवाद्यांचं भूत कसं जहन्नुममध्ये गेलं. कोण म्हणतं सांगा माझं मत वाया गेलं. 2G 3G घोटाळे होत होते फार. 2G 3G घोटाळे होत होते फार. देशाच्या तिजोरीची होत होती लूटमार. विदेशी कंपन्यांशी तर झाले होते बॉन्डिंग. विदेशी कंपन्यांशी तर झाले होते बॉन्डिंग. देशविरोधी टोळ्यांना होत होते फंडिंग. शीश महालात राहणारं आता तुरुंगात गेलं. शीश महालात राहणारं आता तुरुंगात गेलं. कोण म्हणतं सांगा माझं मत वाया गेलं. सीज फायर उल्लंघनाच्या पूर्वी रोज येई वार्ता. सीज फायर उल्लंघनाच्या पूर्वी रोज येई वार्ता. जवानांनाच दोष द्यायचे म्हणे निर्दोषांना मारता. सिंहाला झाली होती जणू डरकाळीची मना. सिंहाला झाली होती जणू डरकाळीची मना. बंदूक ठेवून बाजूला सांगे निषेध तेवढा म्हणा. वेळ बदलली काळ बदलला, सर्जिकल स्ट्राईक झाला. वेळ बदलली काळ बदलला, सर्जिकल स्ट्राईक झाला. 26/11 हल्ल्याचा वचपा काढला गेला. भारताचं हे नरसिंह रूप सांगा कोणामुळे आलं? कोण म्हणतं सांगा माझं मत वाया गेलं. देश अशांत करण्याचे खूप झाले प्रयास. कोरोनातून संपवण्याचे लावले होते कयास. टूलकिट वापरून ज्यांनी आणला होता दबाव. टूलकिट वापरून ज्यांनी आणला होता दबाव. विदेशी व्हॅक्सिनसाठी केला होता बनाव. पण हटला नाही भारत, स्वदेशीवर राहिला ठाम. पण हटला नाही भारत, स्वदेशीवर राहिला ठाम. कोरोनावर शोधून काढले औषध रामबाण. भारताचं नाव लौकिक साऱ्या जगात झालं. आणि कोण म्हणतं सांगा माझं मत वाया गेलं. CAA आणून मानवतेला दिला न्याय. CAA आणून मानवतेला दिला न्याय. रशियासुद्धा युद्धामध्ये भारताची घेतो राय. विदेशातही वाजतो आता भारताचा डंका.
विदेशातही वाजतो आता भारताचा डंका, भारत होतोय विकसित नाही कुठली शंका. 500 वर्षांच्या संघर्षानंतर रामही मंदिरात आले. 500 वर्षांच्या संघर्षानंतर रामही मंदिरात आले. भारतीयांचे सारे पातक धुवून निघाले. भारताचं भारतीयत्व सांगा कसं जागृत झालं? कोण म्हणतं सांगा माझं मत वाया गेलं? कोणीतरी म्हणत होतं कशाला मत देतो, कोणीतरी म्हणत होतं कशाला मत देतो, राजकारणी सगळेच वाईट कशाला साथ देतो. त्याला म्हटले राजकारण सगळीकडे असतं, त्याला म्हटलं राजकारण सगळीकडे असतं, अंतिम परिणाम काय हे महत्त्वाचं असतं. नाहीतर लंका जाळणारा हनुमान तो सुद्धा विलन झाला असता, नाहीतर लंका जाळणारा हनुमान तो सुद्धा विलन झाला असता आणि पांडवांच्या बाजूने पार्थही दिसला नसता. आज जर चुकलो तर भविष्यात माफी नाही, आज जर चुकलो तर भविष्यातही माफी नाही. आपलेच नातवंड म्हणतील तुम्ही काहीच केलं नाही. पश्चात्तापापेक्षा जर आज योग्य मत दिलं, पश्चात्तापापेक्षा जर आज योग्य मत दिलं तर कोण कशाला म्हणेल तुझं मत वाया गेलं, तर कोण कशाला म्हणेल तुझं मत वाया गेलं. धन्यवाद.